गुरुदेव. आणि आजच्या समारोपीय कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले प्रियपासकांनो, मान्यवर गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव देवाशिष प्रवीण सावंत. व्यसनी जगाच्या भोवती अब कीर्तीला जाऊ नको, गांजा चरस आणि मद्यही कधीही निशा घेऊ नको. बिडी पान तंबाखूच्या आधीन व्यसना होईना, निज धर्म नीती रक्षणा कर सामुदायिक प्रार्थना. या देशाचा खराखुरा आदर्श म्हणजे स्वामी विवेकानंद. मैं मेरी झांसी में नहीं दूंगी अशी म्हणणारी राणी लक्ष्मीबाई. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. सांभाळे तुझी लेकरे पुण्य समजती पापाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असे म्हणणारे वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. मानसा सरळ असा सोडव दसा, पिऊ नको मदिरा जहरीली, फजिती बहुतांची झाली, बुद्धी तुझं कसे नसे उरली, यात किती तरी घरे मुरली. असा व्यसनमुक्ती संदेश देणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. जहर पीने वाला अकेला मरता है, जहर पीने वाला अकेला मरता है और शराब पीने वाला पूरे परिवार को मारता है, पूरे परिवार को मारता है. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, कोणी खर्रा खाल्ल्याने तहसीलदार झाले का? कोणी दारू पिल्याने सुखी झाले का? कोणी तंबाखू खाल्ल्याने तहसीलदार झाले का? तरी त्या तंबाखाच्या बाटलीवर लिहिले असते की याने कॅन्सर होतो, तरी ते लोक खातात. त्यांच्यासारखे मेंदूची माझ्यासारख्याला खूप कीव येते, खूप कीव येते. आजकालची तरुण पिढी व्यसन करताय, सिगरेट, दारू, जुवा. आ- अजून नवीन एक हे आहे का ते व्यसन म्हणजे मोबाईल. वंदनीय राष्ट्रसंत व्यसन लागू द्या वंदनीय राष्ट्रसंतांच्या चिंतनाचं, व्यसन लागू द्या सुसंस्कार शिबिराचं. हे व्यसन आपल्याला लहान माणसाला मोठं करते आणि मोठ्या माणसाला लहान करते. म्हणून वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, शराब गांजा पीकर किसने जीवन सफल बनाया रे, खाक गया है तन को धन को आखिर दुर्गति पाया रे, कितनों के उतर गए ठाट, चले गए यमराजा के घाट. ए मानव सुन ले मेरी बात, व्यसन को छोड़ दे, मानव सुन ले मेरी बात. इथेच थांबते, एवढेच बोलतो. जय गुरु.